त्यांचे हे मतदार आहेत आणि हे मतदार रस्त्यावर बसतायत. अगदी ज्या तालुक्याचा खासदार त्या तालुक्यातील लोक रस्त्यावर येणं म्हणजे या तालुक्याची दुरावस्था या ठिकाणी बघू शकते. तर नमस्कार, Suraj one star news network मध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मी पत्रकार सूरज पाटील. आपण आहोत पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील गोरा फाटा हा नावातील फाटा आहे आणि या ठिकाणी पाहते आपण रस्त्यांची चाळण होत आहे आणि या विभागातील रस्त्यांची अवस्था अतिशय दयनीय अवस्था आहे. वाडा भिवंडी रोड उपोषणानं आंदोलनानं तेवीस आंदोलनं मात्र त्या रस्त्याकरिता झाली. महाराष्ट्रानं मात्र आंदोलनं पाहिलीत. अगदी भ्रष्टाचार करणारे ठेकेदारांची नावं ही मात्र चव्हाट्यावर आणली गेली. आपण या ठिकाणी जाणून घेऊया आंदोलकांची मतं. या ठिकाणी आंदोलक आहेत आणि अगदी सकाळी नऊ वाजल्यापासून रास्ता रोकोला सुरुवात झालेली आहे. अगदी नाराजी काय सरकारबद्दल, परंतु या ठिकाणी आपलं नाव सांगा.
माझं नाव एक लक्षात हॅलो. ग्रामपंचायत आणि सगळ्यांनी आम्हाला चांगला प्रतिसाद दिला का आंदोलन करा, याच्या पुढे आंदोलन केला तरच हा रस्ता होईल. त्याच्यामुळे या या आंदोलनामुळे आम्ही ठाम निर्णय केला का शंभर टक्के आंदोलन हे झालंच पाहिजे.
तुम्हाला आंदोलन करा हे कोणी मात्र दर्शवलं गेलं?
आंदोलन करा असं दर्शन आम्हाला ये जा करतो. आमच्या गावातली रहिवासी इतर लोक आहेत त्यांचे आंदोलन तर किती वर्ष झाली तुम्ही तालुका पद आधार अधिकारी बसले, जिल्हा अधिकारी बसले, सगळे लोक येऊन जाऊन अप डाऊन करतात का या रस्त्याची काय दुरुस्त या म्हणून त्यांचा वर्चस्व साधून आम्ही या रस्त्याचं आंदोलन चालू केलं.
एवढं
ग्रामपंचायतच्या याच्यावर आमच्या दोन वेळा मिटिंग झाले.
तहसीलदार ऑफिसला मिटिंग झाली का?
तहसीलदार असल्या मिटिंग झाल्यानंतर तहसीलदार साहेब बोलले बघा रस्त्याची दुरवस्था आहे, तर त्याबद्दल अनिल खिलारे वगैरे सगळे लोक होती.
तर मग आता तुमची मागणी काय आहे, कशाबद्दल मागणी आहे?
सरपंच. मागणी आमची आहे का आम्हाला यो रस्ता सुजलम सुफलम व्हावा ही आमची मागणी होईल.
सुजलम सुफलम व्हावा, हा रस्ता अति चांगला मिळावा.
हा, आणि रस्ता अतिशय चांगला मिळावा. जवळजवळ एका खड्ड्यामध्ये एक हवा खडी मारेल एवढी दुरवस्था. गेल्या दोन दिवसापासून गाडी पल
या रस्त्याचा ठेकेदार, हा रस्ता ज्यांनी बनवला त्या रस्त्याच्या ठेकेदारांबद्दल तुम्हाला तहसीलदार साहेबांनी त्या ठेकेदाराचं नाव सांगितलं का किंवा पीडब्ल्यू डी अधिकाऱ्यांनी नाव सांगितलेलं का?
हम्म एक मिनिट. त्या संदर्भात असं आहे का पीडब्ल्यूच्या अंतर्गत हा रस्ता आहे, पीडब्ल्यूच्या अंदर.
पीडब्ल्यू डी अधिकाऱ्यांच्या, पण त्यांनी कोणाला तरी ठेका दिला होता, त्या ठेकेदाराचं नाव माहिती आहे का?
हा, त्या नाही, त्याचं नाव नाही माहिती. ते का आता या संदर्भात आता रस्ता चालू नाही,
ठेकेदाराचं नाव माहित नाही. तहसीलदारांनी पीडब्ल्यू डी अधिकारी तुम्हाला ठेकेदार तुम्हाला नाव सांगितलं का हा रस्ता या या ठेकेदाराला या दिला होता आणि खराब झाला?
त्यांना निवेदन देऊन ना पुढे कर. त्या संदर्भात वरिष्ठ अधिकारी आहेत आमचे
तहसीलदारांनी तुम्हाला सांगितलं की नाही सांगितलं पीडब्ल्यू अधिकारी?
नाही, त्या संदर्भात तहसीलदारांनी मग आमच्याशी काही चर्चा नाही केली. आमच्या वरिष्ठ लोकांबरोबर चर्चा केली याची.
वरिष्ठ लोकांपर्यंत चर्चा केलेली आहे, परंतु सर्वसामान्यांपर्यंत खरं तर रस्त्याचा टेंडर ज्यावेळेस घेतलं होतं आणि रस्ता टेंडर घेतल्यानंतर जर बघितलं आपण तर निश्चित रूपानं ठेकेदारांवर आता जबाबदारी असते, परंतु नागरिकांपर्यंत ठेकेदाराचं नाव, त्या कंपनीचं नाव पोहोचलं गेलेलं नाहीये.
हा, वरिष्ठ.
अगदी महाराष्ट्र सरकार म्हणत असतं की जिथे रस्ता तिथे बॅनर लागला पाहिजे, कुठला ठेकेदार आहे, कुठली कंपनी आणि कशा सध्या पद्धतीनं किती लाखाचं, किती करोडचं काम आहे, परंतु वाडा तालुक्यातील गोराफाटा ते कंचाडफाटा ते या ठिकाणी दुर्वेस मार्ग दुर्वेस मार्गे जाणाऱ्या रस्त्यांपर्यंत, अमरापूर मार्गे जाणारा हा रस्ता आहे. Suraj one star news नेटवर्कमध्ये आपले मी पत्रकार सूरज पाटील. आपण आहोत पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील गोरा फाटा ह्या नावातील फाटा आहे आणि या ठिकाणी पाहते आपण रस्त्यांची चाळण होत आहे आणि या विभागातील रस्त्यांची अवस्था अतिशय दयनीय अवस्था आहे. वाडा भिवंडी रोड उपोषणानं, आंदोलनानं, तेवीस आंदोलनं मात्र त्या रस्त्याकरिता झाली. महाराष्ट्रानं मात्र आंदोलनं पाहिलीत. अगदी भ्रष्टाचार करणारे ठेकेदारांची नावं ही मात्र चव्हाट्यावर आणली गेली.